खूप आध्यात्मिक मान्यतामध्ये असं म्हणण्यात आलं आहे की काही आत्मांचं मिलन सारखं सारखं होत असतं. कधी प्रेमी बनून तर कधी विरह, म्हणजेच कधी प्रेमी बनून तर कधी एकमेकांपासून दुरावा बनून. जर तुम्ही सारखे सारखे त्या स्त्रीच्या आठवणीत हरवून जात असाल तर मित्रांनो, असं असू शकतं की तुम्ही पूर्वजन्माचं तुमचं काहीतरी नातं असू शकतं. ही पुनर्मिलनाची एक आध्यात्मिक यात्रा असू शकते. तुमचं प्रेम अजून जिवंत आहे आणि ते प्रेम कधीच हारत नाही. एकतर ते तुम्हाला पर तुमच्याजवळ परत येतं किंवा त्या रूपात तुम्हाला नवीन प्रेम भेटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनात आजही प्रेम आहे, हीच सगळ्यात मोठी जीत आहे. त्या व्यक्तीशी तुमचं बोलणं होत नाही तर ही शिक्षा नाही तर ब्रह्मांडाचा आशीर्वाद समजा की तुम्ही आजही एखाद्या आत्म्याशी जोडले गेलेले आहात आणि खुश व्हा की तुमचं प्रेम अजून जिवंत आहे आणि ते प्रेम कधीच हारत नाही. एकतर ते तुम्हाला पर तुमच्याजवळ परत येतं किंवा त्या रूपात तुम्हाला नवीन प्रेम भेटतं. तुमच्या आत्मा अजून पण त्या व्यक्तीला शोधत आहे. ब्रह्मांड तुम्हाला सांगतंय ती स्त्री तुमच्या जीवनाचा एक विशेष हिस्सा राहिली आहे किंवा ती विशेष हिस्सा आहे. जर तुम्ही दिवसरात्र त्या व्यक्तीसाठी तडपत असाल तर ती व्यक्ती पण थोडं तरी तुमच्या स्मृतीत नक्कीच असते. स्त्रियांचं मौन प्रेम सगळ्यात शक्तिशाली असतं. असं वाटतं की आपणच त्या व्यक्तीला आठवण काढत आहोत आणि ती व्यक्ती मात्र आपल्याला विसरून गेली आहे. पण मित्रांनो, त्यावेळी एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा.
मित्रांनो, कधी कधी एखाद्या नात्यामध्ये आपल्याला त्या काचं उत्तर मिळालेलं नसतं, म्हणून देखील समोरची व्यक्तीची आठवण आठवणीची तीव्रता एवढी आपल्याला जाणवते की सतत तिचे विचार आपल्या मनात घुसमसत घुसमटत राहतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला तुम्ही भरभरून.